नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शी तालुक्यातील रुईमध्ये मतदान आता झालेलं आहे, तर ती मतदान किती टक्के आणि कसं झालं आहे आपण ऐकून घेऊया. चला तर मग.
बार्शी तालुक्यातील रुई या गावामध्ये मतदान केंद्रावरून मी बोलते, मतदान अधिकारी कविता बसवराज कोरशेट्टी.
नमस्कार, बातमीपत्र रुई बार्शी तालुका येथून दिनांक 7 मे या दिवशी शांततेत पार पडलेल्या धाराशिव विधानसभा निवडणुकीमध्ये रुईगांवातील पुरुष मतदान 896 तर महिलांचे मतदान 754 तर एकूण मतदान 1650 71% इतके झाले आहे. हे मतदान कुठलाही गैरप्रकार न होता अगदी उत्साहात गावातील सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करीत आपला हक्क बजावण्यात आला. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news. आणि गावातील काही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, आपण जाणून घेऊया. चला तर मग.
सर्वप्रथम मी रुई ग्रामस्थांचे अभिनंदन करतो की त्यांनी या पूर्ण प्रक्रियेमध्ये अगदी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन जे आपल्या गावचं 79% मतदान केलं आणि तेही 15-20 वर्षापूर्वीपासूनचं जी काय गावामध्ये तंटावाद होत होते ते कुठेही टाचणी न पडता, गालबोट न लागता ही प्रक्रिया पार पडली. त्याबद्दल सर्व गावातील माझ्या मतदार बंधू भगिनींचं मी आभार मानतो. त्याच्यानंतर आताही कुठल्याही गोष्टीचं हे सगळं झाल्याच्यानंतर अगदी सगळं सर्व मिळून मिसळून एकत्र चहापाणी करतायत, ह्या गोष्टीची सवय लागली ह्या गावकऱ्यांना, ह्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो.